नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. नगरपंचायत, नगर समिती आणि औद्योगिक नगरी महाराष्ट्र शासन अधिनियम 1965. या अधिनियम 1965च्या अंतर्गत जेव्हा सभापती पदांच्या निवडणुका घेतल्या जातात आणि त्यानंतर सभापती पदाचा पदभार स्वीकारला जातो, हा कशा पद्धतीने स्वीकारला जातो महाराष्ट्र शासनाचा अधिनियम 1965च्या अंतर्गत, ते आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचं कारण असं आहे की मागील 23 जानेवारीला खोपोली नगर परिषदेच्या बांधकाम सभापती अनिल सानप असतील, महिला कल्याण विकास सभापती सुवर्णा मोरे असतील, त्याचबरोबर परिवहन सभापती श्री किशोर पाटील असतील, यांनी मागच्या 23 तारीखला आपल्या सभापती पदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी उर्वरित 3 सभापतींनी म्हणजे श्री अमित फाळे यांनी आज आपल्या शिक्षण सभापती पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर सौ मयुरी शेलार यांनी आरोग्य सभापती म्हणून आपला पदभार स्वीकारलेला आहे आणि सौ प्रतीक्षा रेटरेकर यांनी नियोजन सभापती म्हणून आपल्या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. परंतु महाराष्ट्र शासन अधिनियम 1965च्या अनुषंगाने खरोखर यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे का? याचं कारण असं आहे की हे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, हे पहिल्यांदा नगर प्रशासनामध्ये निवडून आलेले आहेत, यांना कोणताही अनुभव नाहीये आणि सभापती पदाचा पदभार कशा पद्धतीने स्वीकारला जातो, त्याचे अधिनियम काय आहेत, काय नियम आहेत, या संदर्भात यांना कोणतीही माहिती नाही. आणि जिथपर्यंत आम्हाला माहिती आहे, यांनी अधिकृतरित्या अजून आपला पदभार स्वीकारलेला नाहीये. आणि तो पदभार कशा पद्धतीने स्वीकारला जातो, त्याच्या काय 5 पायऱ्या आहेत, काय त्याचे 5 नियम आहेत जे 1965च्या कायद्यामध्ये लिहिलेले आहेत आणि त्या अनुषंगानेच हा पदभार स्वीकारला जातो किंवा त्या अनुषंगानेच किंवा त्या 5 टर्म्स कंडिशनला फॉलो करूनच हा पदभार स्वीकारावा लागतो, अन्यथा तुमच्या पदाला कधीही कोणीही चॅलेंज करू शकतो. कायद्याच्या दृष्टीने अद्याप खोपोली नगर परिषदेच्या विशेष समित्यांच्या सभापतींनी कायदेशीररित्या अद्याप पदभार स्वीकारलेला नाहीये. तरी देखील आपण आज पाहूया आजच्या यांच्या या उर्वरित 3 सभापतींनी जो घेतलेला पदभार स्वीकारलेला आहे त्याची काही क्षणचित्र पाहूया. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो की याचे काय नियम आहेत, 1965च्या अनुषंगाने हा पदभार कशा पद्धतीने स्वीकारला जातो. महाराष्ट्र शासन नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1965च्या नियमानुसार ही प्रक्रिया पार पडते. अधिकृत पदभार स्वीकारण्यासाठी खालील पायऱ्या महत्त्वाच्या आहेत. 1. निवडीचे अधिकृत पत्र आणि गॅजेट म्हणजेच प्रमाणपत्र. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यावर पीठासीन अधिकारी, सहसा उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी निवडीचा निकाल जाहीर करतात. या निवडीचे अधिकृत प्रमाणपत्र नवनिर्वाचित सभापतींना दिले जाते. ही निवडीची प्रत नगर परिषदेच्या रेकॉर्डवरती असणे आवश्यक आहे. 2. पदभार स्वीकारल्याचा अहवाल, चार्ज रिपोर्ट. सभापतींनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारल्याचा अहवाल, जॉईनिंग रिपोर्ट स्वाक्षरी करावा लागतो. हा अहवाल मुख्याधिकाऱ्यांच्या नावे दिला जातो. यात काय नमूद करावयाचे असते? मी आज दिनांक तारीख रोजी वेळ वाजता विषय समितीचे नाव समितीचा सभापती पदाचा पदभार स्वीकारला आहे असे नमूद करावे लागते. 3. मावळत्या सभापतींकडून हस्तांतरण म्हणजेच हँडओव्हर. जर पूर्वी त्या समितीवरती दुसरे सभापती कार्यरत असतील तर त्यांच्याकडून कार्यभार हस्तांतरित केला जातो. या समितीच्या संबंधित फाईल्स, महत्त्वाचे दस्तऐवज आणि कपाटाच्या चाव्या यांचा समावेश होतो. विद्यमान परिस्थितीत ही प्रक्रिया प्रशासकीय कर्मचारी किंवा संबंधित विभागाचे प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये पार पडते. 4. कार्यालयाचे उद्घाटन आणि खुर्चीवर आसनस्थ होणे हा एक औपचारिक भाग आहे. नवनिर्वाचित सभापतींना नगरपरिषदेच्या इमारतीत त्यांच्या पदासाठी राखीव असलेल्या दालनामध्ये आपल्या समर्थकांच्या आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीत आपल्या सभापती आपल्या दालनात प्रवेश करून खुर्चीचा पदभार स्वीकारतात. 5. संबंधित खात्याचा प्रमुख अधिकाऱ्यांची भेट. पदभार स्वीकारल्यानंतर सभापतींनी त्यांच्या समितीशी संबंधित असलेल्या विभाग प्रमुखांची ओळख करून घेणे आणि त्यांच्याकडून चालू कामांची माहिती घेणे ही पायरी फार महत्त्वाची असते. त्याचबरोबर पदभार स्वीकारल्याची नोंद नगर परिषदेच्या मस्टर किंवा हजेरीपटावरती होणे गरजेचे असते, जेणेकरून तुमचे मानधन आणि भत्ते त्या तारखेपासून लागू होतात. साहेब, सगळ्यात पहिले तर आपलं खूप खूप अभिनंदन. आज खोपोली नगर प्रशासनाच्या शिक्षण सभापती पदावरती आपली निवड झालेली आहे. शिक्षण हे फार महत्वाचं आणि फार महत्वाच्या क्षेत्राच्या सभापती पदाची जबाबदारी आपल्यावरती दिलेली आहे. काय व्हिजन आहे, काय करण्याची इच्छा आहे?
नमस्कार. पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार. माझ्या वॉर्डातील मतदारांनी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या नातेवाईकांनी मला नगरसेवक म्हणून निवडून देऊन मला जी संधी दिली, त्याच्यानंतर पक्षश्रेष्ठी आणि आमदार साहेबांच्या आशीर्वादाने मला शिक्षण सभापती पद मिळालं, त्याबद्दल मी पहिले त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद. आता आपल्या खोपोली नगरपरिषद हद्दीमधील ज्या शाळांची जी काय दुरवस्था किंवा जे काय त्यांचे प्रश्न आहेत ते मी कशी मार्गी लावता येईल याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
मयुरीताई, सगळ्यात पहिले तर आपलं हार्दिक अभिनंदन. आपल्याला खोपोली नगर प्रशासनाच्या आरोग्य सभापतीच्या पदावरती आपली निवड झालेली आहे. पद फार मोठं आहे, जबाबदारी फार मोठी आहे आणि लोकांच्या आता खास करून अपेक्षा आपल्याकडनं वाढणार आहेत, कारण एक योग्य माणूस ज्याचे एक राजकीय ज्याला पाठिंबा आहे, बॅकग्राऊंड आहे, अशी एक व्यक्ती या पदावरती बसलेली आहे आणि पदही जबाबदारीचं आहे. खोपोली नगर प्रशासनाचं जे रुग्णालय आहे त्या संदर्भात थोडेसे प्रश्न मी तुम्हाला घेतो की आज तेही तुमच्या अंडरमध्ये येणार आहे. सगळेजण म्हणतात की उपजिल्हा रुग्णालय आपल्या खोपोली शहरासाठी आवश्यक आहे, आहे, पण ते जेव्हा येईल तेव्हा येईल, ते काय एकात दोन वर्षामध्ये असं प्रोसिजर होणारं काम नाही. सध्या आपल्याला खोपोली शहराचं जे रुग्णालय आहे ते व्यवस्थितपणानं चालवायचं आणि सगळ्यात जास्ती तक्रारी जर कुठे येत असतील नागरिकांच्या तर त्या खोपोली रुग्णालयाच्या संदर्भात येतात. औषधं वेळेवर उपलब्ध नसतात, स्टाफ कमी आहे, ज्या डॉक्टर जे तिथे हवे आहेत ते डॉक्टर तिथे उपलब्ध नाही आहेत, कामचलाऊ डॉक्टर ठेवण्यात आलेले आहेत. तर आता आपण हा चार्ज घेतल्यानंतर हे सगळं कसं काय आपण हँडल करणार?
सर्वात प्रथम तर धन्यवाद. मला त्या योग्यतेच्या पात्रतेचं तुम्ही समजलं की आरोग्य सभापती मला हे पद दिलं तुम्ही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पहिलं तर उपजिल्हा रुग्णालयाचा जो एक प्रस्ताव आपण पाठवला आहे तो मान्य करून घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार आहोत. कारण का खूप लोकांचे तक्रारी आहेत, आदिवासी लोकांचे तक्रारी आहेत की त्यांना पैसे द्यावे लागतात, त्यांना औषधं, इंजेक्शन्स वगैरे जे काय तपासणी त्यांना पैसे द्यावे लागतात, तर ते आपल्याला मुफ्त करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा नगरपालिके थ्रू अजून चांगल्या दृष्टिकोनातून रुग्णालय चालू होईल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर परिवर्तन बघाल, नूतनीकरण बघाल आणि चांगले डॉक्टर्स बघाल, चांगले शिबिर बघाल, औषधं प्रयत्न करू. सर्वात पहिला एक आम्ही अजेंडामध्ये आम्ही हे पास करून घेणार आहोत की कार्डियाक ॲम्ब्युलन्स आपल्या खोपोलीमध्ये आणायची आहे. तो एक मेन पॉईंट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या कामाला आम्ही एकदम जोमाने लागणार आहोत. तर आहे एक पूर्ण प्रोसेस आहे, थोडा टाईम जाईल, पण ते पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.
जसं आपण रुग्णवाहिकेसंदर्भात म्हणालात की कार्डिओग्राफिक रुग्णवाहिका आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर पूर्वी खोपोली नगर प्रशासनाच्या स्वतःच्या अनेक रुग्णवाहिका होत्या. आज पाहायला गेलं आपण तर <clears throat> Khopoli रुग्णालयाची स्वतःची अशी रुग्णवाहिका नाही, जे चालतात त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती रुग्णवाहिका चालू आहेत.
सर, जसं तुम्ही बघितलं की आपले हे जे इलेक्शन्स 9 वर्षानंतर झालेत, म्हणजे 5 वर्ष एक आधी बॉडी होती, ते बॉडीचं नंतर एक ते स्थगित झालेलं सगळं. तर त्यानंतर आता जी नवीन बॉडी आली आहे, ती नवनिर्वाचित जी बॉडी आहे ती एक एज्युकेटेड आणि काम करणारी बॉडी आहे. ती बॉडी नगरपालिकेतून काहीतरी उत्पन्नासाठी नाही, पण स्वतःच्या उत्पन्नातून पण खोपोलीच्या विकासासाठी काहीतरी करणार अशी बॉडी आहे. आणि त्याच्यामधून आम्ही काय काय करू शकतो, जे काय करण्याची आमची क्षमता असेल ते आम्ही करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
अनेक रुग्णांच्या अशा तक्रारी आहेत की खास करून प्रसूतीच्या वेळेस नगर प्रशासनाच्या इस्पितळामध्ये प्रसूती करण्याऐवजी त्यांना त्यांच्या खाजगी रुग्णालयामध्ये बोलवलं जातं. असे जे डॉक्टर्स आहेत त्यांच्यावरती आपल्याकडनं काय कारवाई केली जाईल?
त्यांच्यावरती थोडं एक ॲक्शन घेणार आहोत, पण अजूनपर्यंत मला नीट व्यवस्थित त्यांच्याबद्दल बोलता येणार नाही, कारण का आजच मी चार्ज घेतला आहे आणि त्याच्यावरती महिनाभर सगळं व्यवस्थित अभ्यास करून, जातीने लक्ष देऊन जेव्हा मला सगळ्या गोष्टी समजतील त्यानंतरवर मी तुम्हाला त्याच्यावरती प्रतिक्रिया देऊ शकते. पण हे जे एक आहे, जे खाजगी डॉक्टर्स बोलवतात, हे करतात, ते नाही व्हायला पाहिजे, कारण का आपली नगरपालिकेने डॉक्टर्स अपॉइंट केले आहेत, त्यांच्या थ्रूच जे काही करू शकतो किंवा कमी असतील डॉक्टर्स तर त्यांना नवीन डॉक्टर अपॉइंट करून आपण एक आपलं स्वतःच्या रुग्णालयामध्ये हे सगळं चालू करायचे, ट्रीटमेंट चालू करण्याचा प्रयत्न करणार.
ठीक आहे मयुरीताई, आज काय मी तुम्हाला जास्ती प्रश्न विचारत नाही, कारण आपण आजच चार्ज घेतलेला आहे.
हो.
पण ह्याच्या पुढे जाऊन मात्र प्रश्न जे असतील ते धारदार असतील <laughs> एवढं मात्र निश्चित सांगतो.
नक्की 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 नक्की. आम्ही उत्तर द्यायला बसलो आहोत, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा.
आणि पुन्हा आणि पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much.
Pratiksha madam, सगळ्यात पहिले तर आपलं खूप खूप अभिनंदन. आणि आज खोपोली नगर परिषदेच्या नियोजन सभापती पदावरती आपली निवड झालेली आहे आणि नियोजन सभापती पद हे एखाद्या स्त्रीच्याच हातामध्ये फार चांगलं शोभून दिसतं, कारण नियोजन कसं करावं हे स्त्रियांकडनं शिकायचं असतं. तर आज आपल्याला आता संपूर्ण खोपोली शहराच्या कामांच्या नियोजनाची जबाबदारी जी ती आपल्यावरती राहिलेली आहे, कारण आता आपल्याला नुसता आपला प्रभाग नाही तर प्रत्येक प्रभागातील कामांचं नियोजन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तर याचा काही अनुभव आपल्याला आहे का, याचं काही मार्गदर्शन आपल्याला लागणार आहे? आपण कसं करणार एवढं मोठं काम?
मार्गदर्शन हे माझ्या सासऱ्यांकडून, सासरचा वारसा म्हणून आज मी ते पुढे चालवते. माझे सासरे रमेशजी रेठरेकर ह्या खूप वेळ ते हे राजकारणामध्ये कार्यरत राहिलेले आहेत आणि माझ्या सासूबाई श्री सीमा रेठरेकर ह्या माननीय नगरसेविका राहून गेलेले आहेत. त्यांनी हे सगळी पदं भोगवलेली आहे आणि त्यांचं मार्गदर्शन त्या दोघांचं मला लाभेलच याची खात्रीच आहे. आणि सर्वप्रथम मी आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. पक्षाने आणि सदस्यांनी जे माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच निधी हा कुठलाही एकही रुपया न खर्च करता वेगळ्या कामासाठी किंवा त्याचा दुरुपयोग न होता तो योग्य ठिकाणी आणि योग्य कामासाठीच लागू होईल याच्यासाठी माझं सर्वत्र प्रयत्न राहतीलच. तसेच काही वेळा असं होतं की कागदावरतीच फक्त नियोजन आखलं जाते, ते पूर्णपणे केलं जात नाही किंवा त्या दिलेल्या कामामध्ये ते पूर्ण होत नाही.
ते न होता माझं पूर्णपणे लक्ष त्या गोष्टींकडे राहणार आहे की ज्या गोष्टी आपल्या पूर्ण होत नाही, पूर्ण वेळेमध्येच झाल्या पाहिजेत, त्या पूर्ण वेळेमध्ये कशा होतील त्याच्याकडे माझं जास्त प्राधान्य असणार आहे. तसेच माझ्यासोबतही माझे सहकारी अनुभवी सर्व सदस्य आहेत, तसेच अधिकारी वर्गाचे तांत्रिक व सहकार्य मला लाभेलच याची मला खात्री आहे. आणि ते सर्वजण मला मार्गदर्शन करून आम्ही सर्व एकत्र येऊन आपल्या खोपोली शहराचा विकासाचा पाया नक्कीच मजबूत करू. आणि कुठलाही एक तू बघायला गेलात तर विकास हा एका व्यक्तीच्या हातात नसतो, तर ते पूर्ण टीमच्या हातात असतं. आणि तशी टीम मला लाभलेली आहे, त्या टीमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि आम्ही सर्वांनी एकत्र येऊन खोपोली शहराला चांगलं एक प्रगती आणि आपलं सुशिक्षित शहर बनवून यासाठी मी कायम पूर्णपणे सक्षम राहील. शेवटी इतकंच बोलेन, बोलण्यापेक्षा मी करण्यावरती जास्त भर देईल आणि माझं कामच जास्त बोलून दाखवेल. आणि आपण सर्वांनी येऊन एकत्र येऊन आपण खोपोली शहराला चांगलं एक विकासाच्या मार्गाला नेऊन घेऊन जाऊयात, यासाठी मी तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.